महाराज की जय.
परमपूज्य बाबाजींचे चौतीसव्या पुण्यस्मरणार्थ जय श्रीराम निष्काम कर्मयोगी धर्म सोहळ्याचं आयोजन कुंभमेळा मैदान तपोवन येथे दिनांक सतरा डिसेंबर ते चोवीस डिसेंबर दरम्यान करण्यात आलं आहे. या कार्यक्रमादरम्यान महाजप अनुष्ठान, अखंड नंदादीप नाम, सकीर्तन अभिषेक, एकशे आठ कुंडात्मक कार्यस्थिती, महायज्ञ इत्यादी सर्व कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. या कार्यक्रमाला केंद्रीय राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार यांनी भेट दिली. यावेळी त्या आयोजित सत्संगमध्ये सहभागी झाल्या होत्या. केंद्रीय राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार, खासदार हेमंत गोडसे, अजय बोरस्ते यांनी तपोवन येथील शांतिगिरी महाराजांचं दर्शन घेतलं. त्यांना शांतिगिरी महाराज यांनी आशीर्वाद दिले. त्यानंतर दुपारी दोन वाजता पालखी सोहळा देखील आयोजित करण्यात आला होता. या सोहळ्यात मोठ्या संख्येनं भाविक उपस्थित होते. पालखी कुंभमेळा मैदान तपोवन ते काळाराम मंदिरपर्यंत निघाली होती.
नाशिकला होईल. आरती झाल्यानंतर लगेच आपल्या सगळ्यांना जायचंय. उद्याकडे पहाटे साडेतीन वाजता रामकुंडावरती जनार्दन स्वामींच्या गादी परंपरेच्या ज्या मुख्य चरण पादुका आहेत त्या चरण पादुकांसह पूजनीय शांतिगिरी बाबा पहाटे साडेतीन वाजता ब्रह्ममुहूर्तावर स्नान करतील. ज्यांना यायचं असेल ते येऊ शकतात. त्यानंतर साडेचार वाजता याच मंचावरती बाबांच्या नित्य पूजेतील जनार्दन स्वामींच्या मूर्तीला साडेचार वाजता अभिषेकाला प्रारंभ मंचावरती होईल. पाच वाजता नित्य नेमानं बाबांनी जी विधी आपल्या करता दिली, ज्यामध्ये चारी ग्रंथातील महत्वाचे, चारी वेदातील महत्वाचे मंत्र आहेत, त्या विधीचं पठन पाच वाजता सुरू होऊन विधी, सत्संग आणि उद्या सकाळची आरती होईल. नऊ वाजता जे भक्त सात दिवसापासून अनुष्ठान करतायत त्यांना आठ दिवसापासून उपवास आहे. त्यामध्ये काही लोक फक्त हवेवर अनुष्ठान करतायत, कोणी पाण्यावर आहेत, फळांवर आहेत, दुधावर आहेत आणि फराळांवरती आहेत. कोण कोण अनुष्ठान करताय हात वरती करा बरं, ज्यांना उपवास आहे आठ दिवसापासून. या सगळ्यांच्या उपवासाची सांगता सकाळी नऊ वाजता या ठिकाणी होईल. उद्या सकाळी नऊ वाजता फक्त उपवासाची सांगता, मौनाची नाही बरं का, मौन पुढे, उपवासाची सांगता नऊ वाजता होईल फक्त अनुष्ठानवाल्यांच्या. दहा वाजता या गादीच्या ज्या मुख्य चरण पादुका आहेत त्या चरण पादुका पूजनीय शांतिगिरी बाबा मंचावरती घेऊन येतील आणि त्या चरण पादुकांना दहा वाजता अभिषेक मंचावरती सुरू होईल आणि साडे दहा वाजता बाबाजींच्या सत्संगाला सुरुवात होईल आणि कार्यक्रमाच्या समाप्तीनंतर आलेले सर्व लाखो भक्त या ठिकाणी महाप्रसाद घेतील, अशी उद्याची संपूर्ण रूपरेषा असेल.
आपली संस्कृती आपले वैभव आहे आणि असे कार्यक्रम आपल्या देशाच्या गौरवात भर टाकतात, अशी प्रतिक्रिया केंद्रीय राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार यांनी Disha News जवळ व्यक्त केली.
आज संत जनार्दनांच्या आशीर्वादाने संत जनार्दन महाराजांनी केलेलं काम आणि त्यांचाच वारसा वसा घेऊन पुढे चाललेले जय बाबाजी शांतिगिरी महाराज आणि त्यांचे सगळे भक्तगण यांच्याबरोबरच आज इथे समाधान महाराज यांच्या माध्यमातून एक रामकथा आयोजित केली होती. त्या रामकथेसाठी सुद्धा ऐकायला हजारो भाविक भक्त इथे आले. मला वाटतं नाशिक जिल्ह्यामध्ये अशा रामचंद्राच्या भूमीमध्ये, प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या नगरीमध्ये अशा प्रकारच्या उत्साहाचं आणि धार्मिक कार्यक्रमांचं नियोजन हे जय बाबाजी परिवाराकडनं नेहमीच होत आलंय. यावेळेस सुद्धा ते मोठ्या प्रमाणात झालं. मी खूप खूप सगळ्यांना शुभेच्छा देते आणि आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या दैनंदिन याच्यामध्ये आपल्याकडूनही संतांची, देवाची, या जनतेची, या देशाची सेवा व्हावी असा एक आशीर्वाद घेऊन आम्ही पुढे निघालोय. आणि मला वाटतं आपली संस्कृती आपलं वैभव आहे आणि ते टिकवण्याची जबाबदारी सुद्धा आपली आहे. त्या माध्यमातून असे कार्यक्रमांचे आयोजन होणं मला वाटतं ह्या भारताच्या गौरवात भर टाकतात. आणि ही कथा नव्हती फक्त श्रीरामांची कथा नाही, तर ते प्रत्यक्षात आचरणात आणून येणाऱ्या पिढीने सुद्धा आचरणात आणण्याची गरज आहे आणि ह्या देशाला समृद्ध करण्याची गरज आहे. त्यासाठी आपले समृद्ध आणि जे आपले कथा पुराण आहेत, जे महाभारत, रामायण, गीता ह्या ज्या कथा आहेत या पुढे आल्या पाहिजेत आणि आपल्या पुढच्या पिढीला देखील त्या कळल्या पाहिजेत. यासाठी अशा धार्मिक आयोजनामध्ये बाबाजी भक्त परिवाराचा नेहमी पुढाकार असतो आणि त्यातलाच आजचा हा एक दिवस.
या महापूजामध्ये महाराष्ट्रभरातून लाखोच्या संख्येनं भाविक सहभागी झाले होते. गुड्डू शेख, Disha News, नाशिक.